गिळले. त्यामुळे ती
नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सत्यनारायणाची एक पूजा आणि जेणेकरून मी नवनाथाचा ग्रंथ लावते, तर ते सुद्धा आज पूजा मांडून घेणार आहे. छानपैकी आज शुक्रवारसुद्धा आहे, तर मस्तपैकी आज ग्रंथसुद्धा ते सुद्धा पूजा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पूजा वगैरे मांडून झाली, दिदी पुस्तक वाचते. आता संध्याकाळची वेळ आहे, तर इथं मी छानपैकी मटकीची भाजी बनवली. तर इथं सत्यनारायणाची पूजासुद्धा मांडली, तर त्याच्यासाठी सुद्धा प्रसाद आणि आपल्या नवनाथांनासुद्धा तर चपात्या बनवून घेतल्या, जिरा भात बनवून घेतला, मेथीची भाजीसुद्धा बनवली. तर छानपैकी सगळा स्वयंपाक झाला आणि देवपूजा पण रोजची आपली झालेली आहे. तर दिदी आता पुस्तक वाचते.
माझ्या बोलण्यातून तुला काय बोध झाला तो तूच मला सांग.
तर दोन्हीकडले पण पुस्तक वाचायचे, जेणेकरून सत्यनारायणाची पूजाची सुद्धा कहाणी वाचायची आणि जेणेकरून आपले नवनाथाची ते सुद्धा ते पुस्तक वाचत असते.
त्यावेळी पार्वती काही बोलना तोच यमुनेच्या पाण्यातून शब्द झाला. शब्द आला, सर्वत्र एकमेव अद्वितीय असे ब्रह्म व्याप्त झाले. आता मी तू असे द्वैत राहिलेच नाही. ते ऐकून पार्वतीला मोठे नवल वाटले. तेव्हा अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणून शंकर पार्वतीला म्हणाले, पूर्वी उपरिचर नामक वसूर आकाशमार्गे विमानातून जात असताना
चला तर आता पुस्तक वगैरे वाचून झालं, बाकीचं सगळं आवरून झालं आणि आता आरतीसुद्धा करायची.
दिसतंय ना, खाली वाकणार आहे ना तुम्ही, दिसणार नाही दोन.
तर दोन्ही पण आरत्या घेणार आहे. थोडेसे मोठं व्हिडिओ होणार आहे. तर आपल्याला
काय शॉर्टकट घेऊ का?
हा, असं शिकवलं का?
सत्यनारायणाची सुद्धा आरती घ्यावा लागते आणि नवनाथाची सुद्धा.
मला तुमच्या विचार.
तर मी दोन्ही आज पूजा मांडल्या, दर पुनवाला मी मांडत असते उपवास धरून.
आदल्या पहिले आरती फिरवून.
छानपैकी आज दोन्ही एकसारखं आले.
जय श्री नवनाथ भक्तजन उद्धारी देव श्रीपता. दुःखी दीन दरिद्री लोकांना तारा, रेणुकीची संपत्ती मुखी दही करा. स्वभाव श्री गुरुदत्तात्रय अनुग्रहण तेने प्रसिद्ध केली दैवते, संपादिली सर्व विद्या विश्वख्याते. व्यवहार विद्या केले हो सुखी सकल जनांसी. 84 ऐसी ज्योती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य वाळीता हरी चिंता. जय देव जय सभ्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभ्यागती कैची न कळे ही मात, पराहुन परतवी तेथे कैस हेत, जन्म मरणाचा हो पुरला शांत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरी तो दत्त येऊनी जय देव जय दत्त दत्त ऐसे नाद दान हर परिमळ झाले. आरती ओवाळीता हरी तो चिंता. जय देव जय देव जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा, विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित.
पुष्पपाला अर्पण दुर्गाई पुष्प शर्करी मिश्रित दुधाच्या लाडाला प्रसाद ओवाळती परत प्रसादाची पती देती नौका गेली. शोभा तुझा होतशी नौका बुडाली अंग पतीची नौका बरसरली देखे कलावतीने भिली अंग धुल्या राशी पुत्र देखशी पार्वती श्रीपती जय जय देवी सत्यनारायण देवा पंचरती ओवाळ हे देवा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम जय कायेन वाचा मनसेवा बुद्धात्मना वा स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अण्डं केशवं नारायण कृष्णामोदरं वासुदेवं
चला तर मस्तपैकी आरती झाल्या दोन्ही पण आणि प्रसादसुद्धा वाटून घ्यायचा मस्तपैकी आपल्या, जेणेकरून इथं देवालाची आरती झाली का आपल्या घरातल्या देवांनासुद्धा आरती द्यायची असती. तर मस्तपैकी आतमध्ये सुद्धा आरती देऊन झाली. आता सगळेजण आरती घेते आणि आम्हाला बाहेरसुद्धा जायचं आहे. चला तर मस्तपैकी आरती वगैरे झाली, प्रसाद वाटला आणि आता आम्ही निघालो मार्केटला. तर चला आता कुठं मार्केटला जातो तिथंसुद्धा तुमच्याबरोबर शूट करणार आहे. तर बघू शकता इथं आम्ही आलो आहे मार्केटला आणि इथं राख्या वगैरे घ्यायच्या आहे. तर उद्या आहे रक्षाबंधन, तर ह्यो आदल्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला आता उद्या येईन ह्यो व्हिडिओ. तर बघू शकता फुल असं मार्केट गच्च भरलेलं होतं. तर बघू शकता खूप गर्दीसुद्धा होती आणि उद्या रक्षाबंधन आहे त्याच्यामुळं फुल अशी गर्दी आहे. तर बघू शकता. तर छानपैकी आम्ही सुद्धा मस्तपैकी राख्या वगैरे घेतल्या आणि आता थोड्याच वेळात आता परत पुन्हा घरी येणार आहे. तर ह्यो आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे आणि उद्याचा सुद्धा रक्षाबंधनचा मस्त असा व्हिडिओ होणार आहे, तो सुद्धा परवा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
कार्टूनची घे ना इथं.
चला तर शूट वगैरे सुद्धा घेतलं आणि चला मस्तपैकी आजचा व्हिडिओ एन्जॉय करा. धन्यवाद.